Morning everyone. तर आज आम्ही चाललोय एका शॉर्ट वन डे ट्रिपसाठी. आम्ही कुठे चाललोय, का चाललोय ते तुम्हाला लवकरच कळेल. ब्लॉग कंटिन्यू करा. पोचलो एक्सप्रेसवेवरील तळेगावच्या टोल नाक्याला. तर मित्रांनो, आम्ही आता माथेरानच्या हिलकडे घाटातून वाटचाल चालू केलेली आहे आणि आता हा एकदम घाटाचा एरिया आहे. ह्या इथल्या टॅक्सी ज्या असतात त्यांच्यापासून थोडं ड्राईव्ह करताना थोडं सेफली ड्राईव्ह करा. इथे या ठिकाणी एक अर्टिगाचा ॲक्सिडेंट झालेला आहे. डायरेक्ट डिवायडर तोडून पुढे गेलेली आहेत आणि I think ही एकदम एक एक फूट जरी पुढे गेली असली तर खाली पडली असती. मी 2 इयर्स अगो केरळला गेलेलो, त्या ठिकाणी पण असे प्लेसेस होते, पण त्या ठिकाणी गव्हर्नमेंटनं वरती प्रायव्हेट व्हेकल्स ऑर टॅक्सीससाठी रिस्ट्रिक्शन असल्यामुळे फक्त गव्हर्नमेंट व्हेकल्सच वरती जातात, बसेस, आणि अशा काइंड ऑफ मेस आपल्याला बघायला मिळत नाही आहे. हे खूपच रिस्की पण आहे आणि खूप डेंजरस आहे. 50 रुपीज इच अशी दोन तिकीटं आम्ही काढलेली आहेत. शिवला अजून आमच्या तिकिटाचं गरज नाही, कारण इथं 2 वर्षापेक्षा लहान मुलांना तिकिटाची गरज नाही. असली रानमेवा, काकडी, पेरू, कैऱ्या, आंबे, बोरं आहेत, शेंगा आहेत, मक्याची कणीस. हे काय आहे मावशी? Star fruit. Shiv, तुला माहिती आहे आपण कुठं आलोय? आपण आलोय माथेरानला. आणि हे ऍक्च्युली माथेरान नाहीये, हे आहे अमन लॉज रेल्वे स्टेशन. तर हे कोणी चालू केलं बाबा? हे चालू केलं अमनजी यांनी 1900 साली. आणि हा ट्रॅक दिसतोय तुला, हा 2 फुटाचा आहे, छोटासा एकदम. तर हा हेरिटेज टॉय ट्रेनसाठी. तू ऐकला असशील, इथे टॉय ट्रेन असते. तर त्या टॉय ट्रेन मधून आपण माथेरानला जाऊ शकतो. तर तुला अगोदर मी सांगितलेलं, ह्या ठिकाणी ना इकडे इकडे तुझी बाईक चालत नाही, टॅक्सी चालत नाही, काहीच चालत नाही. एकतर ई रिक्षा चालते, नाहीतर घोडेस्वारी चालते, नाहीतर ही टॉय ट्रेन. मधून बाहेर आल्यानंतर तुम्ही माथेरानच्या स्ट्रीट मार्केटवर याल. हे दिसते ते तुम्हाला माथेरानचं स्ट्रीट मार्केट आहे. इथं पण तुम्हाला वेगवेगळ्या पॉइंटला जाण्यासाठी हॉर्स राईड्स मिळतील. अथक परिश्रमानंतर आम्ही हॉटेलला पोहोचलेलो आहोत.
हा जो स्क्रीनवरती आहे तो माथेरानचा मॅप आहे. तुम्हाला वेगवेगळ्या पॉईंटचे लोकेशन इथे दिसतील.
डिटेल्स हवे असतील तर मला कमेंटमध्ये सांगा, मी सगळ्या डिटेल्स आणि फोन नंबर पण देईन. छान प्रॉब्लेम. इको पॉईंटला बघू शकता तुम्ही, सगळे रस्ते सुद्धा पेविंग ब्लॉकचेच आहेत. कुठेही तुम्हाला डांबरी रस्ते किंवा कॉन्क्रीटचे रस्ते दिसणार नाहीत, कारण इथली सगळी वाहतूक जी होते ती घोड्यांच्या मदतीने होते आणि ह्या घोड्यांना चालताना त्रास होऊ नये म्हणून हे सगळे रस्ते. शिव, तुला इको पॉईंट म्हणजे काय माहिती आहे? इको पॉईंट म्हणजे काय होतं, जिथे एकदा आवाज दिला ना, आवाजाचा इको येतो. म्हणजे तू शिव म्हणलास ना, तिकडून शिव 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 असा आवाजाचा इको होतो. तर तो का होतो? जर दऱ्यांमध्ये ठराविक डिस्टन्सला दऱ्यांना आवाज आपटतो आणि तो रिटर्न येतो आपल्यालाच, म्हणून त्याला इको पॉईंट म्हणतात. कळालं तुला? दे टाळी. इको पॉईंट काही लोक ट्राय करतायत आवाजाचा इको येतोय काही चेक करायला, पण I think धुक्यामुळं आणि वातावरणामुळं इको तर येत नाहीये. तर इथं छत्रपती शिवाजी महाराज म्युझियममध्ये, म्युझियमला चालवून 13 वर्ष झालेली आहेत आणि ही सगळी त्यावेळची काही पत्र ओरिजिनल, त्यावेळची काही भांडी, त्यावेळची नाणी, त्यावेळची सर्व हत्यारं या म्युझियममध्ये संग्रहित केलेली आहेत. इथं आपण बघू शकतो महाराजांचा पायाचा ठसाही आहे. हा भव्य दिव्य नारळ, या नारळाला 40 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आतून मे बी खराब झाला असेल पण बाहेरून आहेच तसाच आहे. प्रसंगांचं शिल्पात रूपांतर केलेलं आहे. काही शिवकालीन प्रसंग अत्यंत सुंदर असे शिल्प बनवून व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. महाराजांचा जिरेटोप, कवड्याची माळ, पादत्राणे, युद्धातील संरक्षणासाठी असणारी जे साहित्य आहे ते सुद्धा इथं दाखवलेलं आहे.
How long can you hold onto your breath for? It's been too long now. I think that I'm bored.
परत घोड्यावरती बसतोय. इथं तुम्ही बघू शकता नगरपालिकेनं ठिकठिकाणी घोड्यावर चढण्यासाठी स्टेप्स बनवलेले आहेत, जेणेकरून लोकांना चढता आणि उतरता यावं व्यवस्थितपणे. हनीकॉम्ब पॉईंट आणि Trekking पॉईंट आहे. Trekking पॉईंटसाठी इथं स्टड्स लावलेले आहेत. I think दरीमध्ये 150 फूट तुम्ही उतरता, म्हणजे ट्रेनिंग दिलं जातं स्पेसिफिकली. आणि इथं स्पेसिफिकली या इथं हनीकॉम्ब जास्त असतात म्हणून या पॉईंटला हनीकॉम्ब पॉईंट पण म्हणतात. शिव, तुला माहितीये आधीच्या काळात ना ना गाडी असायची ना कार असायची, फक्त घोड्यावरून सगळीकडे लांब जायचं आणि सोबत 30-40 किलो साहित्य असायचं युद्धाचं. युद्ध सुद्धा घोड्यावरून लढली जायची आणि लोक फास्ट फास्ट, म्हणजे आपण जसं कारच्या स्पीडनं जातो ना त्या स्पीडनं घोड्यावरून या टोकाहून त्या टोकाला जायचे. म्हणजे भारताच्या या टोकाहून त्या टोकाला घोड्यावरून जायचे, उंच डोंगरावरती जायचे, किल्ल्यांवरती जायचे.
तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही ट्रिप संपवत आहे. तर ट्रिपच्या शेवटी मी एक शॉर्ट समरी देऊ इच्छितो. तर माथेरान कसं आहे की वन डे डेस्टिनेशनसाठी खूप छान प्लेस आहे. इथं तुम्हाला मोबाईल नेटवर्क नाही, कोणत्या गाड्यांचा हॉर्न ऐकू येणार नाही, कारण इथं अलाउडच नाही आहे. तर यासाठी तुम्ही काय करू शकता, तुम्ही Neral स्टेशनला या, तिथे गाडी पार्क करा तुमची आणि तिथून तुम्ही ही अमन लॉजपर्यंत तुम्ही शेअर टॅक्सीने येऊ शकता. एकदा की तुम्ही अमन लॉजला आला तर तुम्हाला तिथून पुढे माथेरानला यायला तीन ऑप्शन्स आहेत. एक तर माझ्या मागे जी दिसते toy train, त्याने तुम्ही येऊ शकता. दुसरा ऑप्शन आहे तुम्हाला ई रिक्षा आणि तिसरा तुम्ही वॉकिंग पण येऊ शकता. तिथं हॉर्स राईड सुद्धा असतात, पण त्या थोड्या कॉस्टली जातात. अशा तऱ्हेने आम्ही माथेरानच्या ट्रिपचा एंड करत आहोत. Shiv, bye bye. Shiv, say bye.